नमस्कार, तर आज आपण नाश्त्याचा एक नवीन प्रकार पाहणार आहे. बघा, मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यावरची मी साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी दोन्ही बटाट्यांना छान असं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर हा किस आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा, मी हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामधील सगळं पाणी हाताने असं दाबून पिळून घेतलेलं आहे. चला तर आता आपण या वड्यांसाठी एक फोडणी तयार करून घेऊया. कढईमध्ये आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या तेलामध्ये अर्धा चमचा एवढी मोहरी मी टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी अगदी एकच हिरवी मिरची टाकलेली आहे. आता बघा, कढीपत्त्याचे 2 पानं मी असे बारीक कापून यामध्ये टाकून घेतलेले आहे. कढीपत्ता टाकल्यामुळे सुद्धा खूप छान असा फ्लेवर या वड्यांना येतो. आता या फोडणीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मी 2 वाटी एवढं पाणी फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला या फोडणीच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा किस आपल्याला या पद्धतीने कढईमध्ये छान असा पसरून घ्यायचा आहे. आता पाण्याला एक उकळी येईपर्यंतच आपण हा किस पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे मीठसुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. त्यानंतर आता आपण ज्या वाटीने पाणी टाकून घेतलं होतं फोडणीमध्ये, त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी एवढा बारीक रवा या ठिकाणी घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि अगदी पटापट हा रवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, रव्याने छान अशी कढई सोडायला सुरुवात केलेली आहे आणि रव्याचा एक प्रकारे गोळा बनून तयार झालेला आहे. तर या स्टेजलाच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजेच कढईमधील रव्याच्या गोळ्याला छान अशी वाफ बसेल. तर या ठिकाणी मी 5 मिनिटे हे मिश्रण छान असं झाकून ठेवलं होतं. आता 5 मिनिटानंतर आपल्याला हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला हलकं हाताला सोसवेल एवढं थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त थंडसुद्धा करायची आवश्यकता नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मस्त छान सॉफ्ट असं आपलं रव्याचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. मिश्रणाचा मी छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला लगेच त्याचे वडे तयार करण्यासाठी घ्यायचे आहेत. तळून घेतलेल्या मिश्रणातून आपल्याला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने त्याला छान असा गोलाकार द्यायचा आहे आणि मध्येच हात थांबून आपल्याला गोळ्याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. मेंदू वड्याप्रमाणे आपल्याला या वड्याला छान असं मध्येच एक छिद्र करून घ्यायचं आहे, म्हणजे हे वडे आतपर्यंत छान असे तळल्या जातील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मस्त छान असा आपला वडा बनवून तयार झालेला आहे. वडे तळण्यासाठी मी साईडला तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वडे तळण्यासाठी आपल्याला सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये वडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करून घ्यायची आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला हे वडे छान मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, एका बाजूने वडे छान असे तळून झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने ही वडे पलटी करून घेतलेले आहेत आणि छान दोन्ही बाजूंनी आपल्याला हे वडे क्रिस्पी होईपर्यंत असे तळून घ्यायचे आहेत. आपले हे वडे छान असे तळून झालेले आहेत. वड्यांवरील बबल्स पूर्णपणे कमी झाल्यानंतरच आपल्याला हे वडे तेलामधून बाहेर काढायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वड्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.